जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 जानेवारी इसवी सन 1641 शहाजीराजांचे कोंडदेवांना पत्र. शहाजीराजांना सुनमुख पाहण्याची उत्सुकता वाटली असणे स्वाभाविक आहे. पत्नीची व शिवबांची भेट होऊनही एक वर्ष झाले होते. शिवाय शिवबाराजे, जिजाऊ साहेब यांचा शंभूराजेंचीही भेट बरेच दिवस झाले नव्हती. कर्नाटकाचा नवा मुलूकही त्यांनी पाहिलेला नव्हता. त्यामुळे शहाजीराजेंनी दादोजींना पत्र पाठवून त्यांना बंगळुरास बोलावून घेतले. बंगळुरास जाण्यापूर्वी दादोजींचा इकडील उल्लेख असलेला शेवटचा महजर 14 जानेवारी 1641 या तारखेचा आहे व यापुढील एकदम 30 मे 1642चा आहे. बंगळुरास ही मंडळी निघाली ते समयास राजियास वर्ष 12 होती असे सभासद म्हणतात. हा उल्लेख अचूक आहे, कारण फेब्रुवारी 1641 मध्ये महाराजांना 12वे वर्ष लागले. म्हणजे फेब्रुवारीमध्ये महाराजांसह दादोजी कर्नाटकात रवाना झाले. दादोजींच्या अनुपस्थितीत पुणे प्रांतसिद्ध अंबर याकूत खानाकडे होता. 14 जानेवारी इसवी सन 1658 रघुनाथ पंत कोरडे काका तहानी बोलणी करण्याकरिता औरंगजेबाकडे रवाना. विजापूर दरबारात औरंग्याविरुद्ध गट तयार झाला होता आणि त्यांचे पारडे जड होऊ लागले होते, म्हणून महाराजांनी संधी साधायचे ठरवले. जुन्या तहाच्या माध्यमातून पुन्हा मैत्रीचे संबंध प्रस्थापित व्हावे असे महाराजांना वाटले. औरंग्याला सुद्धा शांतता हवी होती, कारण त्याचा डोळा दिल्ली तख्तावर होता. झाल्यास तख्तासाठी महाराजांची मदतही व्हावी, किमान महाराजांनी शांत राहावे हा हेतू मनी धरून औरंग्यानेही मराठ्यांना अनुकूल प्रतिसाद दिला. त्यामुळे महाराज मोहिमेवरून रायगडी परत आले व त्यांनी रघुनाथ पंत काकांना औरंग्याशी बोलणी करण्याकरिता दिल्लीला रवाना केले. 14 जानेवारी इसवी सन 1681 छत्रपती संभाजी महाराजांचे राज्याभिषेक विधी सुरू. राजसिंहासन मोकळे ठेवल्याने राष्ट्रावर कोणतीही आपत्ती येऊ नये आणि जर झालेच तर ते संकट निवारणार्थ राजा या दृष्टीने शास्त्रार्थाने ही योजना सुरू होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणाच्या नंतर संभाजी महाराजांचे 18 जून इसवी सन 1680 किल्ले रायगडावर आगमन झाले. परिस्थिती थोडी निवळल्यानंतर सुमारे 6 महिन्यांनी थोड्या स्थिरस्थावरतेनंतर सर्वानुमते युवराज संभाजी महाराजांना राज्याभिषेकाचा आग्रह धरण्यात आला.
व ते योग्य पाऊल देखील होते. त्यानुसार गागाभट्टांच्या कडून शास्त्रसिद्ध करून आणलेल्या पोथीप्रमाणे संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक विधींना सुरुवात झाली. त्यानुसार आजच्या दिवशी सर्व गडदेवतांचे पूजन केले. वास्तुपूजन, पुरंदर शांती करून एकत्रिय शांती होम पार पाडले. युवराज म्हणून सुमारे 7 वर्षापूर्वी इसवी सन 1674ला संभाजी महाराजांनी आपल्या पित्याचा राज्याभिषेक सोहळा अनुभवला होता. आजच्या दिवशी त्यांच्या भावना काय असतील त्याची आज आपण केवळ कल्पनाच करू शकतो. जानेवारी इसवी सन 1685 शाब्दी खान आला आणि पळाला सुद्धा. शाब्दी खान पुण्याहून दौड करून बोरघाटाने गागोलीस आला. हा खान आला आहे असं कळताच कवी कलशाने ससैन्य जाऊन निकराचा लढा घेऊन शाब्दी खानास पिटाळून लावले. 14 जानेवारी इसवी सन 1756 सुवर्णदुर्ग हाती आल्यामुळे समशेर बहाद्दर आणि दिनकर महादेव यांनी रत्नागिरीच्या किल्ल्याला वेढा घातला. रामाजी पंतांनी या वेढ्यासाठी विल्यमला विनवले. रामाजी पंतांच्या पूर्वीच्या अनुभवावरून विल्यम मदत करणार नाही हे त्यांनी ताडलेच होते आणि तसेच झाले. हीच गत अंजनवेल आणि गोवळकोटांच्या किल्ल्याच्या बाबतीतही झाली. अखेरीस हरी दामोदर आणि महिपतराव कवडे यांनी दिनांक 14 जानेवारी 1756 रोजी आग्र्याच्या किल्लेदार मोत्याजी विचारे यांच्याकडून अंजनवेल जिंकून घेतला. गोवळकोटही या सुमारास काबीज झाला. या पाठोपाठ रामशेर बहाद्दरांनी 18 फेब्रुवारी रोजी रत्नदुर्गावरही निशाणा लावले. 14 जानेवारी इसवी सन 1761 मराठा शौर्य दिन. पानिपतची तिसरी लढाई. हाच तो काळा दिवस ज्या दिवशी पानिपतावर मराठ्यांची एक संबंध पिढी शहीद झाली होती. सदाशिवराव पेशवे, विश्वासराव, जनकोजी शिंदे, यशवंतराव पवार, तुकाजी शिंदे, रामशेज बहाद्दर, इम्रान खान यांच्यासारखे असंख्य शूरवीर योद्धे शहीद झाले. 14 जानेवारी 1761 हे भारताच्या इतिहासातील एक स्मरणीय आणि असामान्य वळण आहे. मराठा आणि अफगाणी सैन्यादरम्यान पानिपतच्या तिसऱ्या लढाईत त्या दिवशी झालेला रक्तपात एवढा होता की जगात कुठेही इतकी मनुष्यहानी एका दिवसात झाली नव्हती. पानिपत ही एक भारतासाठी दिशादर्शक घटना होती. जर मराठे जिंकले असते तर ना इंग्रज बळावले असते किंवा ना हैदर अलीचा उदय झाला असता. कदाचित दिल्लीवर त्यावेळी मराठ्यांचा भगवा झेंडाच फडकला असता. पण असे घडले नाही. पानिपतची लढाईमुळे मराठी माणसात न्यूनगंड निर्माण न होता तो मराठी अस्मितेचा उच्चांक ठरला पाहिजे.
तो मराठी जनतेसाठी ऊर्जेचा, स्फूर्तीचा, निस्वार्थ देशभक्तीचा एक स्रोत व्हायला हवा. प्रत्यक्ष रणांगणात ठार झालेल्या अफगाणी शिपायांची संख्या कमी असलेल्या मराठ्यांच्या दीडपट होती. हा एकमेव घटक मराठा शूरत्वाची आणि मोडेन पण वाकणार नाही या बाण्याची ग्वाही देतो. पानिपत युद्ध मराठ्यांच्या पराभवाचे नसून शौर्याचे प्रतीक आहे. मराठ्यांनी दिलेल्या शब्दासाठी आणि राष्ट्ररक्षणासाठी एकाकी लढताना कशी झुंज दिली त्याचे ते उदाहरण आहे. बचेंगे तो और लढेंगे असं म्हणणारे दत्ताजी शिंदे पानिपत युद्धाच्या आधी शहीद झाले, पण त्या वाक्यातून छत्रपती स्वराज्य राखण्यावेळीचे सूत्र मात्र दिसून येते. पानिपत 1761 मध्ये श्री त्र्यंबक शंकर शेजवलकर लिहितात, पानिपतच्या युद्धामध्ये सिद्ध झालेले महत्त्वाची गोष्ट ही की मराठी हिंदुस्थानाचे राज्यकर्ते म्हणून वागत होते. केवळ लुटारू म्हणून दुसऱ्या लुटारूंशी लढले नाहीत. हिंदुस्थानात सत्ताधीश कोणी व्हायचे याबद्दल वाद असो, पण हे राज्य हिंदू रहिवाशांचे असले पाहिजे व तेच येथील राज्यकर्ते राहिले पाहिजेत. त्या तत्वासाठी मराठे पानिपतास लढले. पानिपत युद्धात लाख बांगडी फुटली, 2 मोती गळाले, 27 मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेल्या याची गणना नाही. तरी पानिपतचे युद्ध मराठे राष्ट्ररक्षणासाठी लढले हे महत्त्वाचे आहे. मराठ्यांनी अब्दालीला असा तडाखा दिला की परत त्याने दिल्लीकडे पाहण्याचे धाडस केले नाही. 14 जानेवारी 1761च्या पानिपतच्या लढाईत गळालेले 2 मोती म्हणजे श्रीमंत सदाशिवराव पेशवे आणि विश्वासराव पेशवे या 2 पेशव्यांना आणि असंख्य मराठा सरदार व नरवीरांना विनम्र अभिवादन. 14 जानेवारी इसवी सन 1811 या दिवशी सवाई माधवरावांच्या पत्नी यशोदाबाई या आजारपणात रायगडावर मृत्यू पावल्या. त्यांची क्रिया वेदमूर्ती चिंतामण दीक्षित कर्वे उपाध्ये यांनी पुण्यास केली. दहन रायगडावर झाले. अस्थी काढून पुण्यास नेल्या. अस्थी नेण्यास भास्कर दीक्षित कर्वे उपाध्ये व बाळाजी मल्हार बापट यास पाठवले होते. 2 ब्राह्मणांनी अस्थी वाहून पुण्यास आणल्या. पुण्याला ओंकारेश्वराच्या मंदिराजवळ त्यांच्या अस्थी पुरण्यात आल्या. सातवे दिवशी अस्थीस मंत्राग्नी पुणे येथे झाला व त्या दिवसापासून पुण्यास क्रिया सुरू झाली. संबंध वर्षाचा याबाबतचा खर्च 33,063 रुपये झाला. अखेरच्या वैभवशाली पेशव्यांची दुर्दैवी भार्या अशा तऱ्हेने मराठ्यांच्या प्रसिद्ध राजधानीस नजरकैदेतून मृत्यू पावली.